Hi everyone, welcome back to my YouTube channel. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे परत एक आईची स्पेशल रेसिपी, जी आहे tomato आणि beetroot soup winter special. So without wasting any time, let's go. चला तर आपण सुरू करूया आजच्या रेसिपीला. आपण सगळ्यात आधी पाहूया इन्ग्रेडियंट्स. सो आई, आपले आजचे इन्ग्रेडियंट्स काय आहेत?
Tomato सूप करतोय आपण, tomato आणि बीटचं.
हम्म.
त्याच्यासाठी tomato, बीट, कांदा, आलं, लसूण, चार लवंगा, मिरे पावडर, तूप, मीठ आणि ब्रेड.
हम्म. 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 ओके, तर हे सगळे आपले आजचे इन्ग्रेडियंट्स आहेत. सगळ्यात पहिले आपण चालू करूया. टोमॅटोज आपण छान धुवून घेऊया, टोमॅटोज आणि बीट. ओके, सो तर आपली सगळ्यात पहिली स्टेप काय आहे?
सगळ्यात आधी आपण tomato, कांदा आणि बीटाचे बारीक तुकडे करून घेऊ.
ओके, सो चला.
आपण आता tomato, बीट, कांदा, आलं, लसूण बारीक चिरून घेतलेलं आहे.
हम्म. ओके, चिरला आहे. सो आता नेक्स्ट
आता आपण पॅनमध्ये तूप गरम करू.
आपण पॅनमध्ये एक चमचा तूप घेतला आहे.
तूप तूप घातलेलं आहे,
दोन चमचे, एकच चमचा.
एक चमचा तूप घातलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये तूप गरम झालं की कांदा घालू पहिले.
ओके, तूप छान पॅनमध्ये असं स्प्रेड करून घ्यायचं.
आता आपण याच्यात आपण सगळ्यात आधी याच्यात कांदा परतू.
सगळ्यात पहिले आपण कांदा घेतला परतायला. तो आपल्याला किती वेळ परतायचा आहे?
एक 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 मिनिट फक्त. आपण आता पहिले कांदा घातलाय आणि आता कांदा झाला की त्याच्यात आपण आलं आणि लस लसूण घालू आणि या लवंगा, चार लवंगा घेतल्या त्या आपण घालून घेऊ.
ओके, मग आता आपल्या पॅनमध्ये आहे सध्या कांदा, लसूण, लवंग. सो आपला कांदा आता छान असा पिंकिश परतून झाला आहे.
आता आपण याच्यात आपण आता Tomato घालू घालू
आता आपण टाकूया tomato. बीट मिक्स केले आहे आपण. आता आपल्याला याला काय शिजवायचं आहे.
हा एक पाच ते सात मिनटं आपण याला शिजवून घेऊ. आपण याच्यामध्ये आता एक कप हे थोडंसं शिजत आलं की आपण याच्यामध्ये एक कप गरम पाणी घालू आणि एक सात आठ मिनटं याला शिजवून घेऊ.
ओके
आता आपण याच्यावर हे झाकण ठेवू आणि याला शिजवून घेऊ. आठ मिनिट, पाच सात आठ मिनिट याला शिजवून घेऊ आपण.
ओके, आपले पाच सहा पाच सात मिनटं शिजवून झाले आहे. सो आपण आता नेक्स्ट स्टेप काय आहे आपली?
आता आपण हे ना या चाळणीतून गाळून घेऊया.
ओके, शिजवलेले बीट आणि tomato चं मिक्सचर आपण आता गाळून घेऊया.
आता आपण हे शिजवलेलं मिश्रण मिक्सरमधून बारीक करून घेऊ.
ओके.
आता हे आपण मिक्सरमधून जे टोमॅटो बीट वगैरे केलं आहे ना बारीक, ते आपण आता याची पेस्ट कढईत घालूया पॅनमध्ये.
ओके. वाव, त्याला असा छान क्रिम्सन कलर आलेला आहे त्या पेस्टला, टोमॅटो आणि बीटाच्या.
आता आपण टोमॅटो बीटाचं जे मिश्रण गाळून घेतलेलं आहे त्याचं जे पाणी होतं ते आपण याच्यातच मिक्स करणार आहे.
हम्म, हम्म. हम्म. ओके, म्हणजे सुरुवातीला जे आपण गा स्टेनरमधून गाळलं होतं ते आपण आता या पेस्टमध्ये मिक्स केलं.
हो हो जे पाणी हो ते पाणी आपण मिक्स केलं. थोडंसं पाणी लागलं तर आपण थोडंसं ॲड करू शकतो अजून आपल्या हो आपल्या आवडीप्रमाणे आपण थोडंसं कमी, जसं आपल्याला घट्ट पातळ जसं आवडतं त्याप्रमाणे आपण त्याच्यात आपण कमी जास्त करू शकतो पाणी.
ओके, म्हणजे आपल्यानुसार जर. ओके. आपल्या या सूपला उकळी आली आहे.
याला उकळी आली आहे सूप. आता आपण याच्यामध्ये मीठ घालूया. एक छोटा चमचा मीठ घातलाय
ओके. हम्म.
आणि मिरे पावडर घालू एक पाऊण चमचा. एक चमचा एक छोटा चमचा मीठ घातला आहे याच्यामध्ये आणि एक पाऊण चमचा मिरे पावडर घातली आहे.
हम्म.
आणि आता याला छान उकळी येऊ द्यायची आहे.
ओके.
उकळी आली आता आपण याच्यामध्ये एक चमचा साखर घालूया चवीप्रमाणे.
ओके, सो मीठ आणि साखर हे चवीप्रमाणे आपण टाकू शकतो.
हो, आता आपलं हे सूप तयार झालेलं आहे.
हम्म.
आता आपण पुढची स्टेप करूया. आपलं सूप तयार झालेलं आहे. आता आपण नंतर हे ब्रेडचे जे तुकडे केलेले आहे छोटे छोटे, हे आपण शालो फ्राय करून घेऊ.
हम्म.
याच्यामध्ये हे थोडंसं पहिले रोस्ट करून घेऊ आणि मग थोडंसं तूप घालून याला चांगलं परतून घेऊ.
ओके.
आता हे ब्रेडचे तुकडे आपले छान मस्त क्रिस्पी झाले आहे. आपण त्याच्यात थोडंसं तूप घालू म्हणजे ते अजून छान मस्त क्रंची होतील.
ओके, सो आता आपण हे आधी आपण बिना तूप बटरचं रोस्ट केले आणि आता आपण त्याच्यात तूप टाकलं आहे. तूप टाकून त्याला छान असं
आता छान क्रंची झाले आहेत. आता आपण याला हे प्लेटमध्ये काढून घेऊ.
हम्म. ओके. आपले आता छान हे ब्रेडचे तुकडे भाजून झाले तुपात. आपण आता हे गार्निशिंगसाठी रेडी आहे.
आपण आता याच्यावर हे ब्रेड क्रम्स
आपलं गरमागरम सूप असं रेडी झालं आहे. एकदम हॉट, स्टीमी आणि एकदम क्रिम्सन कलर आला त्याला आणि खूप टेम्पटिंग दिसत आहे ते. बीटचं सूप रेडी आहे. तुम्हाला हे सूप कसं वाटलं नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि मी आता हे ट्राय करणार आहे मस्त गरम गरम सूप. तुम्ही पण घरी ट्राय करा आणि नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्हाला ही कशी वाटली रेसिपी.